23 वर्षानंतर एकत्र आले सांगलीवाडी येथील विद्यार्थी विद्यार्थिनी. सौ लक्ष्मीबाई पांडुरंग पाटील विद्यालय सांगलीवाडीच्या सन 2000 ते 2001च्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा एक सामाजिक उपक्रम. सांगलीवाडी येथील सौ लक्ष्मीबाई पांडुरंग पाटील विद्यालयाच्या सन 2000 ते 2001च्या विद्यार्थ्यांनी एकत्र येत एक सामाजिक उपक्रम राबवण्याचे निश्चित केले आणि माधवनगर रोडवरील हॉटेल स्काय अव्हेन्यू येथील प्रशस्त अशा एअर कंडिशन हॉलमध्ये स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सामाजिक उपक्रम म्हणून आपण ज्या शाळेत शिकलो त्या शाळेस मदत करणे तसेच विद्यार्थ्यांना काही अडचणी आल्या असता एकमेकांच्या माध्यमातून सोडवणे अशा प्रकारचा एक अनोखा उपक्रम राबवण्याचे निश्चित करण्यात आले. 23 वर्षानंतर एकत्र आल्यामुळे एकमेकांचा आनंद गगनात मावेना अशी परिस्थिती निर्माण झाली होती. या कार्यक्रमासाठी त्यावेळी शिकवणारे सर्व शिक्षकही उपस्थित होते. सुरुवातीस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होऊन शाळेमध्ये जशी विद्यार्थ्यांची हजेरी घेतली जाते त्याचप्रमाणे हजेरी घेऊन कार्यक्रमास सुरुवात झाली. सदरचा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी मुंबई हायकोर्टातील ॲडव्होकेट सुकुमार घनवट, संजय खरशिंगे, उमेश मुंडे, प्राध्यापिका सुरेखा पाटील, वर्षा पाटील, निलेश कुंभार, प्रताप एडके, अमोल पवार, सचिन घोरपडे यांनी परिश्रम घेतले. स्वागत व प्रास्ताविक ॲडव्होकेट सुकुमार घनवट यांनी केले तर संजय खरशिंगे यांनी आभार मानले. यावेळी उपस्थित शिक्षकांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
एक घ्या, असा घ्या ना, असा घ्या मध्ये सेंटर.
त्याचा उद्देश काय आहे, त्याचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे किंवा हेतू काय आहे? तर सगळ्यांनाच माहिती आहे की माणसाच्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे मैत्री. कारण ही मैत्री जी आहे ती मैत्री कशी असते? निस्वार्थी असते. त्याच्यामध्ये कोणताही फायदा तोटा काही आपण बघत नाही या मैत्रीमध्ये. आणि सगळ्यात निस्वार्थी मैत्री जर कोणती असते तर ती असते जेव्हा आपण लहान असतो, शाळेमध्ये असतो ती. कारण तेव्हा आपल्याला काही समजत नसते, ना फायदा समजत असतो ना तोटा समजत असतो. आणि म्हणून आज आपण तब्बल 23 वर्षांनी या स्नेह मेळाव्याचं आयोजन इथं केलेलं आहे. ते का, तर 23 वर्षापूर्वी जे ऋणानुबंध
छान वाटलं. या ठिकाणी रोजेस म्हणाले की वर्गात मी भोपळा होते, पण असं काही नाहीये. तिचं ताल असे ताल विला आजही माझ्या नजरेमध्ये आहे. तर बघा की प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी कौशल्य आहे, काही ना काही स्किल आहे आणि ते प्रत्येक जण तुम्ही या ठिकाणी विकसित करण्याचा प्रयत्न करतात. स्वातीच्या बाबतीमध्ये म्हणायचं झालं तर 94ला मी लागली आणि पुन्हा त्यांची 10वीची बॅच आली. माझ्याकडे हिंदीचा विषय होता आणि ज्यावेळी तिला 89 मार्क हिंदीला मिळाले.